स्वादिष्ट असे टेस्टी पराठे आजची अतिशय सिंपल पद्धतीने टिपिंगसाठी रेसिपी आहे. इथे 1 वाटी ताजे फ्रेश इथे मटर घेतलेले आहे. मटर आपल्याला चांगले पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतरच त्याचा आपल्याला उपयोग करायचा. 1 वाटी मटर घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कोथिंबीर घ्यायचा आणि तिखटसाठी म्हणून इथे फक्त मी 2 मिरचीचाच वापर करणार आहे. 2 हिरव्या मिरची आपल्याला घ्यायच्या. आता सगळं नंतर मी काय करणार आहे, नुसते मटारचे दाणे आणि त्यामध्ये 2 मिरच्या चिरून घ्यायच्या आपल्याला आणि त्याचं आपल्याला बारीकसर असं वाटण, बारीक आणि जाडसर असं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. कोथिंबीर मात्र आपल्याला नंतर टाकायचं आहे. आता फक्त तेल घ्यायचं आपल्याला. तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं. गरम झाल्यानंतर त्यामध्ये फक्त सोप टाकायची. सोप टाकल्यामुळे त्याचं टेस्ट अतिशय सुंदर येते. आणि नंतर आपलं वाटण टाकायचं, जे आपण केलं होतं ना मटारचं, ते वाटण आपल्याला टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. थोडं त्यामधला जो पाण्याचा अंश असतो तो आपल्याला शोषून घेतो. तसं त्यामध्ये आपण बिलकुल पाणी टाकायचं ना, बिन पाणी टाकूनच आपल्याला ते वाटण करायचं आहे. आणि थोडं कोरडं वाटलं की नंतर काय करायचं आपल्याला, त्यामध्ये 2 चम्मच बेसन टाकायचं. त्याच्यामध्येच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडी हळद टाकायची, 1 चम्मच आपल्याला धणे पावडर त्यामध्ये टाकायचं आहे आणि नंतर तिखट टाकायचं. तिखट थोडं टाकलेलं आहे, 1 चम्मचचा सध्या वापर केलेला आहे. लागेल तर तुम्ही त्यामध्ये परत टाकू शकता. जो चिरलेला कोथिंबीर होता तो पण त्यामध्ये पूर्ण टाकून द्यायचा आणि सगळं मिश्रण आपल्याला एकजीव होऊ द्यायचं आहे. आणि आपलं वाटणसुद्धा थोडंसं आपलं कोरडं झालेलं आहे छान. आता त्यामध्ये मला थोडंसं तिखट कमी वाटलं म्हणून मी तिखटही टाकलं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि सगळं परतून घ्यायचं. बघा सगळं एकजीव झाल्यानंतर आता गॅस बंद करायचा आणि याला आपलं थंड करून द्यायचं आणि थोडंसं आमचूर पावडर टाकायचं शेवट. आता आपल्याला एका पॉटमध्ये मी कणिक घेतलेली आहे आणि त्यामध्येच आपल्याला 2 चम्मच बेसनचा वापर करायचा आहे. आता चमचा घेण्यासाठी मी ती गेली आणि नंतर आता मला बेसन टाकायचं आहे. 2 चम्मच बेसन घ्यायचं. नंतर चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मग तुम्ही क्रश करून जिरं टाकायचं याच्यात. थोडे वरतून जिरं टाकले म्हणजे टेस्टसुद्धा चांगली लागते खायला. आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि 2 चम्मचच आपल्याला तेल टाकायचं आहे, कच्चं तेल टाकायचं आहे. आणि सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि थोडं पाणी टाकून आपल्याला असं घट्टसर असा मळून घ्यायचा आहे. एकदम पाणी टाकायचं नाही.
आता आपला मळून झालेला आहे चांगला, पण त्याला थोडंसं 10 मिनटं रेस्ट करायला ठेवलं मी आणि 10 मिनटं आता झालेले आहे. त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पातळ अशी पोळी लाटून घ्यायची, जसं आपण पोळ्या लाटतो ना त्यासारख्याच आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. आणि ते सारण आपल्याला मध्यस्थ ठेवायचं आहे, पूर्ण गार होऊ द्यायचं मात्र. आणि त्याची दुंबड पाडायची दोन्ही साईडनी आणि नंतर वरच्या साईडनीसुद्धा अशी दुंबड पाडून घ्यायची आणि सगळं आपल्याला प्रेस करायचं आणि घोळण लावून आपल्याला चौकोनी अशी लाटायची आहे, कारण आपल्याला चौकोनीच पराठा करून दाखवायचा आहे, म्हणून मी तुम्हाला चौकोनीच लाटून दाखवत आहे. आणि पॅन गरम करायचा, निर्लेपचा पॅन ठेवलेला आहे किंवा तुम्ही तव्यावर करू शकता. सुरुवातीला आपल्याला दोन्ही साईडनी असंच शेकून घ्यायचं आहे, नंतर त्यामध्ये तूप सोडायचं आहे आणि तुपाने चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा असे गरमागरम हे मटारचे पराठे अतिशय सुंदर छान लागतात. टमाटरसोबत किंवा लोणच्यासोबत दह्यासोबत खाऊ शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.